मिरज एमआयडीसीत सुयश ऑटो कंपनीतील कामगाराचा मशीनमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू, कुटुंबावर शोककळा. मिरज एमआयडीसीमधील सुयश ऑटो या कंपनीत काम करत असलेल्या एका युवकाचा कास्टिंग मशीनमध्ये अडकून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मृत युवकाचे नाव सोमनाथ अशोक माळी, वय वीस, मूळ रहिवासी कवठेमहांकाळ, सध्या विजयनगर, सांगली असे असून तो अवघ्या महिन्यापूर्वीच सुयश ऑटोमध्ये नोकरीला लागला होता. आज काम करत असताना मशीनमध्ये अडकून त्याचा मृत्यू झाला. सोमनाथच्या वडिलांचे एक वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. मात्र त्याच्यावर अचानक काळाने झडप घातल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनास्थळी मिरज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तातडीने दाखल झाले. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान आयुष हेल्पलाईन कुपवाडच्या टीमने मृतदेह ताब्यात घेऊन अँब्युलन्सद्वारे मिरज सिव्हिल रुग्णालयात हलवला आहे.